नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून सोलार फवारणी यंत्रासाठी जे काही ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे, तर तुम्हाला सुद्धा जर यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahadbt पोर्टलच्या माध्यमातून करू शकता आणि जे आहे ते तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये 100% अनुदानावरती जी काही यंत्र आहे ते देण्यात येणार आहे शेतकऱ्यांना. तर यासाठी तुम्हाला जे काही ऑनलाईन अर्ज आहे ते करायचा आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटलं तर
यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला mahadbt farmer पोर्टलवरती यायचं आहे आणि इथे जर आले तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं अकाउंट असेल ऑलरेडी तर तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता डायरेक्ट, किंवा आधार नंबर टाकून OTPच्या माध्यमातून लॉग इन करू शकता. पहिल्यांदा आले असाल तर अर्जदार लॉग इन किंवा नवीन नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक युजर नेम तयार करायचा आहे, तुमचं नाव टाकायचं, शेतकऱ्याचा पासवर्ड तयार करायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून मोबाईल व्हेरीफाय करायचा आहे आणि रजिस्टर करून घ्यायचं आहे. प्रायमरी रजिस्ट्रेशन तुमचं सक्सेसफुल होईल आधी. त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी ॲप्लिकंट लॉग इन, अर्जदार लॉग इन 2 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुमचा जो काही युजर नेम होता तुम्ही तयार केला तो युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड आहे का विचारेल, इथे यस करून तुम्हाला आधार व्हेरीफाय करून घ्यायचा आहे OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकने. अशा पद्धतीने तुमचं जे काही सक्सेसफुल अकाउंट आहे ते तयार होऊन जाईल. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता आपल्याला प्रोफाईल कंप्लीट करायची आहे आधी, त्यासाठी वैयक्तिक तपशीलमध्ये यायचं आहे. आता माझी ऑलरेडी जे प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. इथे मोबाईल नंबर, शेतकऱ्याचं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरी शेतकऱ्याची, त्यानंतर बँकेची डिटेल असेल, त्यानंतर अपंग आहे की नाही याच्याबद्दलची माहिती संपूर्ण याच्यामध्ये माहिती भरायची आणि सेव्ह जतन करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पत्ता या सेक्शनमध्ये यायचा आहे आणि जो काही तुमचा पत्ता असेल सध्या वर्तमान पत्ता आणि परमनंट ॲड्रेस ते तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि हा ॲड्रेस टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला जतन करा किंवा सेव्ह करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपले जे आहे ते दोन ऑप्शन इथे सेव्ह होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेत जमिनीचा तपशीलमध्ये यायचं आहे आणि इथे तुमची जे काही माहिती मागितलेली आहे, एका गावापेक्षा अधिक गावामध्ये शेती आहे का, त्यानंतर तुमची ज्या ठिकाणी शेती असेल त्या ठिकाणचा सर्वे नंबर, गट नंबर, आठचा नंबर आणि क्षेत्र किती आहे ती संपूर्ण माहिती टाकून लँड डिटेल ॲडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही डिटेल आहे ती इथे ॲड होऊन जाईल आणि डिटेल ॲड झाल्यानंतर खाली अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी जे काही लँड डिटेल आहे तुम्हाला इथे दिसणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला 100% आधी प्रोफाईल कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रोफाईल एकदा कंप्लीट झाली की तुम्ही तुमचा जे काही योजना असेल किंवा ज्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे ते फॉर्म भरू शकता. मग प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर मुख्य पृष्ठ होमपेजवर यायचं आहे, अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण पहिल्या नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, इथे बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मुख्य घटकमध्ये कृषी या ठिकाणी पहिला ऑप्शन निवडायचा आहे, कृषी अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्यानंतर तपशीलमध्ये या ठिकाणी खाली यायचं आहे मनुष्यचलित अवजारे. त्यानंतर यंत्रसामग्रीमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला कोणतं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे तर ते इथे तुम्हाला इथे पाहू शकता पीक संरक्षण अवजारे म्हणून आहे, हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मशीनचा प्रकारमध्ये या ठिकाणी सौरचलित favarni pump हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आणि सेव्ह जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमची जी काही बाब आहे, कंपोनंट आहे, ॲड होऊन जाईल. या व्यतिरिक्त आणखीन ॲड करायचं असेल तर येस करू शकता, अन्यथा नो करू शकता. मी नो केलेला आहे. त्यानंतर अर्ज सादर करा, पुन्हा होमपेजवरती येऊन इथे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर अर्ज पहावरती क्लिक करायचं, तुमचा अर्ज दाखवेल, पहावरती क्लिक करा. त्यानंतर त्याला तुम्हाला प्रिफरन्स द्यायचा आहे, म्हणजे प्राधान्यक्रम 1 2 अशा पद्धतीने. आता एकच बाब असल्यामुळे मी हिला एकच देणार आहे. जर एकापेक्षा जास्त तुम्ही कंपोनंट बाबी निवडला असेल तर तुम्हाला 1 2 द्यायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा अर्ज सादर होऊन जाईल, तुम्हाला मेसेज येईल आणि त्यानंतर मेक पेमेंट करायचं आहे. मेक पेमेंट करण्यासाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी मेक पेमेंटचं ऑप्शन दिसेल, इनेबल होईल, इथे क्लिक करायचं आहे. पेमेंट गेटवे सिलेक्ट करायचं आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करून पुढे पेमेंट कंटिन्यू करायचं आहे. तर मी इथे payment gateway credit card, debit कार्डवरती click करतो. त्यानंतर तुम्हाला पे ऑप्शन दिसेल, त्यानंतर प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर UPI, net banking, QR code कोणत्याही माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. तर मी इथे QR कोडच्या माध्यमातून स्कॅन करून पेमेंट केलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सक्सेसफुलचा मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला आता लेफ्ट साईडला मी अर्ज केलेला बाबी यावरती क्लिक करायचं आहे होमपेजवरती येऊन आणि छाननी अंतर्गत अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर यासाठी आपला जे काही अर्ज केला होता आपण इथून त्याची जी काही पोच पावती आहे ते काढू शकता. अशा पद्धतीने पोच पावती तुम्हाला तुमच्याकडे सेव्ह करून ठेवायची आहे, पुढे तुम्हाला भविष्यात याचं काम पडणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा अर्ज करायचा होता. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.